नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आपल्या Yogesh Pable 2.0 या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे हवामान तज्ज्ञ अश्वलिंग तोडकर साहेब लाईव्ह आहे. त्यांच्या माध्यमातून आपण पुढील काही काळातील हवामान अंदाज आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा पुढील माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. नमस्कार सर.
नमस्कार दादा, बोला ना.
सर्वप्रथम साहेब तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. एक दिवस लेट झाला बघा.
काय अडचण नाही, आजच वाढदिवस आहे 12 जूनला आणि खरंच खूप खूप आभार तुमचे सुद्धा आणि शेतकरी बांधवांचे सुद्धा.
हो. साहेब, आपल्या चॅनलच्या ऑडियन्स करता पुढील काही काळातील आणि जून महिन्यातील एक सविस्तर आढावा सांगा की म्हणजे जून महिन्यात पाऊस कसा असेल, काय असेल, कारण की बऱ्याचशा शेतकरी मित्रांना आता प्रश्न पडला की जूनमध्ये मागच्या वेळेस सारखा होऊ शकेल का नाही पाऊस, मागील काही काळात जसा मागच्या वर्षी झाला होता तसं होईल का, चांगला होईल बारिश, तर सविस्तर एक अंदाज सांगा साहेब या व्हिडिओच्या माध्यमातून.
कसं आहे सर, आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सांगितले की मान्सून पूर्व पाऊस जो आहे काही ठिकाणी वळणं भरतील, काही ठिकाणी तो भाग सोडेल. अक्षरशः आहेत काही असे भाग त्यांना सोडलेला आहे आणि काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य तो देखील पाऊस झालेला आहे. जूनच्या ह्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जवळपास मागच्या दोन आठवड्यापासून जी आपण परिस्थिती पाहतोय, एक दीड आठवड्यापासून, की काही ठिकाणी चांगला बरसतोय, काही ठिकाणी कामापुरता बरसतोय, काही ठिकाणी पेरणी उपयुक्त बरसतोय आणि काही ठिकाणी ईदभर होल ते काही ठिकाणी 1 इंच 4 इंच ओला अशा पद्धतीने तो पाऊस बरसलाय, म्हणजे काही काही ठिकाणी तो सोडलेला आहे. तर अशा भागातल्या सोडलेल्या भागातल्या शेतकऱ्यांना फक्त एवढीच विनंती असेल, 18 जून नंतर मान्सून बरसायला सुरुवात होईल. आणि बऱ्याच जणांना असं सुद्धा माहीत झालंय की महाराष्ट्रामध्ये मान्सून दाखल झालाय. तर मित्रांनो, मान्सूनचा पाऊस कधीच मेघगर्जनेसह, वादळी वाऱ्यासह किंवा विजांच्या तुफान कडकडाटासह बरसत नाहीये. हा पाऊस मान्सूनचा जो आहे तो मान्सूनचा पाऊस पुण्यापर्यंत, मुंबई कोकण किनारपट्टीपर्यंत, ठाण्यापर्यंत, पालघरपर्यंत, सांगली साताऱ्यापर्यंत आलेला आहे. आणि जसा आला तसा तिथल्या भागातला वातावरणामध्ये पावसाचा जो परिणाम असतो तो संततधार किंवा मध्यम स्वरूपाचा ढगाळ वातावरण तिथं पाहायला आपल्याला मिळतंय. पण अजूनही जालना, हिंगोली असेल, मुद्द्याचे शहर घेतोय म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी समजून जातील. परभणी असेल, नांदेड असेल, इकडल्या भागात तो बरसलेला नाहीये, अवकाळी बरसतोय सध्या. आणि या भागातली कंडिशन आणखी पुढचे 2 ते 3 दिवस, जसं मी सांगितलं 11 तारखेनंतर हा जोर ओसरेल, हा जोर ओसरणार आहे 70 ते 80% भागातला, मात्र 20% भागांना मेघगर्जनेसह मोजक्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आता इथून पुढे असेल. 11 तारखेनंतर पावसाचा जोर ओसरणार आहे असं देखील आपण तुम्हाला बोललेलो आहे. तर उद्यापासून तुम्हाला किंवा आजपासूनच बऱ्याच भागामध्ये हा रिझल्ट देखील पाहायला मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे सोडलेले भाग आहेत म्हणजे ज्या शेतकऱ्यांना आपल्या पेरण्या बाकी आहेत, काहींना तर रानाचं आणखी एक मोठा प्रश्न पडला की सर रानाला वापसा होत नाही, थोडी विश्रांती मिळेल का? द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना देखील असे प्रश्न पडला की आता द्राक्षांचे काही कामे असतात ते कामे करण्यासाठी संधी मिळेल का? तर नक्कीच या भागामध्ये देखील संधी मिळणार आहे. फक्त त्यांना वेटिंग मात्र 14 तारखेपर्यंत करावं लागणार आहे. 14 तारखेपासून ते 17 ते 18 तारखेपर्यंत पश्चिम महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना.
साहेब, आता समज पुढील जूनमधला पाऊस कसा राहू शकतो बरं का? जूनमध्ये खंड राहील का चांगला राहील यावर्षी?
सरळ सरळ म्हणायचं गेलं तर जून आता पूर्णपणे अर्धा पावसानेच घेतला आहे, त्यामध्ये 10, 5, 25 ते 30% भाग त्यांनी सोडलेत. पण आता राहिलेल्या ज्या भागामध्ये खंड जो आपण सांगितला होता 11 जून नंतर किंवा 10 तारखेनंतर जी विश्रांती सांगितलेली, ती विश्रांती 11 तारखेपासून म्हणजे आजच्या तारखेपासून, सॉरी 12 जूनपासून ही विश्रांती आपल्याला जवळपास 17 तारखेपर्यंत पाहायला मिळणार आहे. पण ह्या विश्रांतीच्याही काळामध्ये पाऊस जास्त झाल्यामुळं पाण्याची वाफ होणं, वाफेचे ढग होणं आणि काही ठिकाणी त्याचं स्थलांतर होऊन तिथे पाऊस बरसणं अशी कंडिशन कंटिन्यू राहणार आहे. पण जी टक्केवारी 9-10ला होती आणि काही ठिकाणी 11ला सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली, जसं की अकोला, अमरावती, ही टक्केवारीमध्ये घसरण होणार आहे. पहिले 20% भाग घ्यायचा, 80% भाग सोडायचा. मागच्या 2 दिवसामध्ये त्यांनी 80% भाग घेतले आणि 20% भाग सोडले. आता तीच पहिली जी टक्केवारी होती ती टक्केवारी पुन्हा एकदा लागू होणार आहे. 20% भाग गेला, 80% भाग तो सोडणार आहे. पण ज्या भागामध्ये पाणी चांगलं झालं आहे त्यांना पेरणी करायला काय हरकत नाही आहे. चांगलं वापशावर राहणार आल्याच्यानंतर सोयाबीनची पेरणी करायची, कापसाची पेरणी कंटिन्यू चालू ठेवली ती चालत हरकत नाही आहे. आणि विशेष म्हणजे हिंगोली आणि सहसा पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याचे जे काही जिल्हे येत आहेत, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेन, ह्या जिल्ह्यांचे 25 ते 50% भाग देखील सोडलेले आहेत. या शेतकऱ्यांनी डायरेक्टली 16 आणि 17 तारखेला धुरळ पेरणी करायची. 18 तारखेपासून या भागामध्ये मान्सूनचा चांगला दमदार सरी कोसळणार आहेत.
साहेब, आता एक दोन दिवसात खंड आहे म्हणून लागले, तर पावसाचा खंड किती दिवस राहू शकतो आता हे पुढील काही दिवसाचा?
आता या खंडाबद्दल थोडी 2 मिनिटं मी बोलतो. हे खंड म्हणजे काय माहिती आहे का, पहिली गोष्ट हा अवकाळी आता संपुष्टात येणार आहे. त्यासाठी हा अवकाळी जाण्यासाठी जी तयारी असते त्या तयारीमध्ये वेग आणि मान्सूनला महाराष्ट्र व्यापण्यासाठी लागणारा कालावधी, त्यामुळे पावसाचा पडलेला थोडा स्थानिक वातावरणाचा जो वेग असतो तो कमी होणार आहे. मग ही गोष्ट कमी होईल आणि ती गोष्ट जायला जो कालावधी लागतो 4-5 दिवसाचा, त्या 5-6 दिवसाच्या कालावधीमध्ये जो पाऊस थांबतो त्याला खंड देखील म्हणता येते. आणि अशीच खंडाची तीव्रता देखील आपण मोठ्या पावसाच्या विचारली, मान्सून जातोय आणि परतीचा येतोय, त्यामुळे ऑगस्ट महिन्यावर त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळेच आपण गेल्या वर्षी खंडाची तीव्रता त्या महिन्यात देखील सांगितली होती. आणि यंदा सुद्धा तसं खंड आहे. पण या गेल्या वर्षीची एक चिंता होती आपल्याला की खंडामध्ये यंदा पाणी नाही, पण बऱ्याच ठिकाणी पाणी देखील झालंय, त्यामुळे यंदाचा खंड चांगला आहे देखील आपण तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा बोललेलो आहे.
ओके, खूप खूप धन्यवाद साहेब आपल्या चॅनलच्या वतीने आणि ऑडियन्सच्या वतीने. आणि साहेब, शेतकरी मित्रांना सांगून द्या की या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जेणेकरून पुढील अंदाज तुमच्याकरता म्हणजे माहिती पूर्ण होतील शेतकऱ्यांसाठी.
चालते, धन्यवाद. काय अडचण नाही. ताज्या रेकॉर्डिंग्स आणि विशेष करून तारखेनुसार जे अपडेट ज्या चॅनलवरती मिळतील मग ते कोणतंही चॅनल असो, प्रमोशनच्या हेतूने बोलत नाही आहे, कारण की Yogesh Pable 2.0 हे जे तुमचं चॅनल आहे हे प्रमोशनच्या हेतूने बोलत नाही, पण तुम्ही प्रत्येक वेळेस बघतोय मी डख सर असतील, भजेंद्र बांगर सर असतील किंवा इतर कुठल्याही तज्ज्ञांचे हवामान अपडेट तुम्ही देत असता. शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या तज्ज्ञांच्या माहितीनुसार ते अपडेट मिळत असतात आणि तुम्हाला सुद्धा कोणता योग्य सांगतोय, कोणता आपल्या तारखा बदलतोय, कोणता आपला दिशाभूल करतोय देखील माहिती होतोय. त्यामुळे ज्या चॅनलवरती अशी माहिती मिळत असेल त्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला काही हरकत नाही आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद साहेब खूप खूप.